शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा की PM किसानचा हे हप्ता 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता हे किती वाजता जमा होणार आहे, कोणत्या दिवशी जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, PM किसानचा हप्ता हे 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झाला, मात्र PM किसानचेच हे पैसे जमा झालेले आहे. नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा व्हायला म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसानचे पैसे जमा झाल्यानंतर नमोचे पैसे जमा होतात. तर बऱ्याच शेतकऱ्याचे आपला प्रश्न सुद्धा येत होते की दादा की आता नमो शेतकरी योजनाचे 7वा हप्ता कधी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला नमोचे हप्ते मिळणार, नाही तर मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, ते काम कोणते असणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील शेतकऱ्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना आता रक्षाबंधनच्या निमित्तानं खास भेट मिळणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता रक्षाबंधन निमित्त शेतकऱ्याला आता खास भेट मिळणार आहे. आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हे हप्ता सुरू होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, या योजनाचा लाभ 93,26,000 शेतकरी कुटुंबांना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विटर करून ही माहिती दिलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विटर करून सांगितलेले आहे की आता तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. पण लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे व तसेच खालील दिलेले हायपरवर तुम्हाला एक बार क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तर बघा आता काही दिवसापूर्वी तुम्हाला PM म्हणजेच की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना PM किसानचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात मिळाले आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे एक आनंदाची बातमी असतानाच दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता नमो शेतकरी योजनाचा 7व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हे पैसे लवकरच 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. यासाठी नुकतीच राज्य सरकारने एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात हे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, एक राज्य सरकारची एक नुकतीच एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये हे निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे पैसे लवकरच या 14 जिल्ह्यात मिळणार आहे. आता ते 14 जिल्हे कोणते आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप बंधनकारक राहणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, फक्त या 14 जिल्ह्यातच पैसे मिळणार आहे आणि तुम्हाला काय काम करायचे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, हे जिल्हे कोणते असणार आहे? आता बघा शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे कोणते असणार आहे? आता शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी PM किसानचे 2000 रुपये मिळाल्यानंतर, आता बघा शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपये मिळाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनाचे पैसे कधी मिळणार यांची वाट पाहत होते. आता बऱ्याच शेतकऱ्याला अशी वाट पाहत होते की बऱ्याच शेतकऱ्याला वाटत होते की PM किसानचे आणि नमोचे सोबतच पैसे मिळणार.
पण हे पैसे मिळाले नाही. आता शेतकरी हे नमो शेतकरी योजनेचे जे काही पैशाची वाट पाहत आहे. आता ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. आता बघा, जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही जे काही तक्रार गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. म्हणून आता उद्यापासून या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये जमा केले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे पैसे बघा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय काम करावे लागेल, कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की योजनातील तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचे 4000 रुपये एकाच वेळी मिळणार होते, पण हे 2 ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त PM किसानचेच 2000 रुपये मिळाले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिले जाहीर असं शेतकऱ्याला वाटत होतं की PM किसान आणि नमो शेतकरी योजना असे दोन्ही योजनांचे पैसे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे 4000 रुपये जमा केले जात होते. मात्र फक्त PM किसानचे 2000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केलेले आहे. आता त्यामुळे शेतकरी उर्वरित 2000 रुपयाची आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये आता या 14 जिल्ह्यामध्ये उद्या जमा केले जातील. आता शेतकरी मित्रांनो, या 14 जिल्ह्यामध्ये उद्या हे पैसे जमा केले जाणार आहे. आता सर्वात आधी या 14 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना मोबाईलवर PM किसानचा 2000 रुपयाचा SMS जमा झाल्याचा SMS आला होता, पण राज्य सरकारने पैसे आले नाही. आता बघा, PM किसानचे पैसे आले पण राज्य सरकारचे पैसे आले नव्हते, त्यामुळे शेतकरी थोडे चिंतेत होते आणि आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. आता नमो शेतकरी योजनाचा 7वा हप्ता आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. बघा, PM किसानचे तुम्हाला 2000 रुपये तुमच्या बँक अकाउंटवर प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांना मिळाले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला 2000 रुपये PM किसानचे जमा झाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याचे काही प्रॉब्लेम सुद्धा आलेले आहे. आता ते प्रॉब्लेम कोणते आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याने आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांचेच हे हप्ता मिळाला. बघा, ज्या शेतकऱ्याने आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेले आहे त्यांनाच हे PM किसानचे हे जे काय हप्ता आहे ते 2 ऑगस्ट रोजी त्यांच्या बँक खात्यात हे PM किसानचा 20वा हप्ता जमा झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्याने बघा आधार कार्ड लिंक नसेल त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. बघा, त्यांचे सोल्युशन सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जाणून म्हणजेच की सांगणार सुद्धा आहोत, सांगायला सुद्धा आहोत. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. जर तुम्हाला PM किसानचा पैसे आले नसेल तर कळून घ्यायचे की तुम्हाला आधार लिंक करणे खूप गरजेचे आहे.
त्याचे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये जमा होतील. हे पैसे फक्त या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्याला असतील. सुरुवातीला 4000 रुपये एकत्र येणार होते, पण राज्य सरकारच्या काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये दिले जात आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पहिले 4000 रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंट एकत्रच जमा केले जाणार होते. बघा, PM किसान आणि नमो शेतकरी योजनाचे हे 4000 रुपये एकदाच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा केले जाणार होते, पण काही कारणानिमित्त, काही अडचणीनिमित्त हे हप्ता म्हणजेच की एक रोखल्या गेलेला आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता जर तुमच्या घरात लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळत असेल तर तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचे नियम थोडे वेगळे असतील. तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे तुम्हाला पैसे वेगवेगळ्या वेळी मिळतील. तुम्हाला आधी PM किसानचे 2000 रुपये मिळणार आहेत आणि आता उद्या नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपये मिळणार आहे. हे पैसे सर्वात आधी फक्त याच 14 जिल्ह्यात दिले जाणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणीसुद्धा PMचे हे लाभ घेत आहे. आता या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या लाभार्थ्याचा फायदा एक कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळाला पाहिजे. त्यामुळे उद्या मिळणारा नमोचा हप्ता तुमच्या घरातील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार, हे लक्षात ठेवा. हे पैसे सर्वच जिल्ह्यामध्ये मिळणार नाहीत. सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की सर्वात आधी हे पैसे फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला दिले जातील. ते 14 जिल्हे कोणते आहे? बघा, बऱ्याच शेतकरी हे आतुरतेने वाट पाहत आहे. बऱ्याच शेतकऱ्याला ते 14 जिल्हे प्रतीक्षा करत आहे की त्या 14 जिल्हे कोणते असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मागील वेळी राज्याप्रमाणे PM किसानचे पैसे सर्वात आधी यांच्या जिल्ह्यामध्ये आले होते. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनाचे पैसे सुद्धा याच जिल्ह्यामध्ये दिले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीत आहे त्यांनाच सर्वात आधी 2000 रुपये मिळणार. मुख्यमंत्र्यांनी या 14 जिल्ह्यामध्ये आणि 8 बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हे 2000 रुपये जमा करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खाते लगेच तपासा. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता हे बँक तुम्हाला तपासून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत. 14 जिल्ह्याची यादी आणि 8 बँकेची यादी फक्त या 14 जिल्ह्यामध्ये राहणार आहे. या 8 बँकेमध्ये खातं असलेल्या शेतकऱ्यांना या लाभासाठी पात्र असतील तरच हे सर्वात आधी आपण या 8 बँकेची यादी पाहूया. आता बघा ते 8 बँके कोणत्या आहेत शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक इथून व्हिडिओ बघायचा आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया बघा, SBI, bank of Maharashtra, bank of India, HDFC bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank of India, bank of Baroda. जर तुमचं या बँक अकाउंटमध्ये की या बँकेत खातं असेल तर तुम्हाला लवकरच पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, या 8 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील. State bank of India, SBI हे सर्वात मोठं सहकारी बँक असल्यामुळे सर्वात आधी या बँकेत पैसे जमा होतील. तुमचे खातं SBIमध्ये असेल आणि तुम्हाला 14 जिल्ह्यापैकी एक जिल्ह्यात राहत असेल तर तुम्हाला लवकरच 2000 रुपये मिळणार आहे. बघा, बँक ऑफ महाराष्ट्र हे बँक ऑफ महाराष्ट्र या बँक अकाउंटमध्ये जवळपास 99% शेतकऱ्यांचे खातं उघडलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचं खातं कोणत्या बँकमध्ये उघडलेलं आहे कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुमचं महाराष्ट्र बँकेत खातं असेल आणि ते आधार कार्डशी लिंक असेल तर तुम्हालाही हे हप्ता मिळणार. बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता दर 4 महिन्याने येतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आपले बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आहे त्यांनाच हे हप्ता मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत नमो शेतकरीचे 2000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचा चर्चा झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या सर्वात आधी लाभ मिळणार. हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. तुमचा जिल्हा या यादीत आहे का हे नक्की तपासा. तुमचा जिल्हा या यादीत असेल तरच तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, जे काय मी तुम्हाला वरील जिल्हे सांगितले आहे, बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे काही मी व्हिडिओ म्हणजे की जिल्हे सांगितले आहे त्या जिल्हा तुमचा आहे का लक्षपूर्वक बघायचा आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, मागील वेळी नमो शेतकरी योजनाचा हप्ता देताना काही घोटाळा झाल्याचे सरकारला लक्षात आले आहे. त्यामुळे आता हा हप्ता सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही. सरकारने सांगितले आहे की हे योजनाचा फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यासाठी आहे. घोटाळा म्हणजे काय? सरकारने सांगितले आहे की एकाच कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येईल, पण काही कुटुंबामध्ये 2 किंवा त्याहून अधिक लोक लाभ घेत होते. अशा सर्वांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच या योजनामध्ये घोटाळा सुद्धा होत आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या लक्षात आलेले आहे. आता उत्पन्नाचा दाखला चुकीच्या पद्धतीने काढणे. जर तुमचा उत्पादन 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. काही शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कमी उत्पादन दाखला काढला होता, पण आता ऑनलाईन तपासणी हे उघडकं झालेलं आहे की जास्त जमीन असणारा शेतकरी जर तुमच्याकडे 10, 20, 30 एकर किंवा त्याहून जास्त जमीन असेल तर तुम्हाला श्रीमंती शेतकरी मानले जाईल आणि तुम्हाला या योजनेसाठी अपात्र ठरवल्या जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जी काय मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐकायची आहे. जर तुम्ही सुद्धा उत्पन्नाचा जो दाखल्याचं जे काय 2.5 लाखपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळणार? बघा, ज्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे फार्मर ID त्यांनी काढलेले आहे, ज्यांचे वार्षिक उत्पादन हे 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे, ज्यांचे 7/12 उतारा कमी जमीन आहे, तर तुमच्याकडे या अटीची पूर्तता होत असेल आणि तुमच्या जिल्हा या जिल्ह्याच्या 14 जिल्ह्याच्या यादीत असेल तर तुम्हाला राज्य सरकारकडून हे पैसे सर्वात आधी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या यादीत बसत नसेल व तसेच या 14 जिल्ह्यात बसत नसेल व तसेच या अटीमध्ये सुद्धा बसत नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक या अटी तुमच्या बरोबर आहे का व तसेच या 14 जिल्ह्यात तुमचं नाव आहे का हे चेक करणे खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.